त्याने माझ्यावर एवढे वार केलेत की डॉक्टरला गोधडीवानी माझं अंग शिवावं लागलंय आणि हे टाके शिवण्यासाठी नुसता दोराच बावीस हजार रुपयांचा लागलाय आणि एकही अवयव असा नाहीये की जो फाडला नाहीये. त्या घावांमुळे सगळ्या अंगातच आग डोंब उठलाय. सहन होत नाहीये आणि रडताही येत नाहीये, कारण डोळ्यातून आलेलं पाणी टाके शिवलेल्या जखमेला लागलं तर आणखीनच आग पडते. मी आता काय करू? ही वाक्य आहेत एका छत्तीस वर्षाच्या महिलेची. तिच्यावर झालेल्या भयावह प्रसंगानंतरची तिची ही आपबीती ऐकूनच कळतंय की तिच्या यातना किती भयंकर असतील. हॉस्पिटलमधला प्रत्येक बीप म्हणजे तिच्या जीवनाची चालू असलेली लढाई ठरतीये. संपूर्ण शरीर पट्ट्यांनी बांधलेलं, चेहऱ्यावर वेदना, वेदनांनी असहाय्य होत चाललेली ती, पण प्रत्येक श्वास तिच्या जगण्याच्या इच्छेचा पुरावा ठरतोय. पण माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना काय आहे? तिच्यासोबत नेमकं काय घडलंय आणि तिला यातना देणारा तो राक्षस कोण आहे आणि या सगळ्या प्रसंगानंतर तिची सध्याची स्थिती काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. ही घटना केवळ एका महिलेवर हल्ला नाही, तर ही विकृती, क्रौर्य आणि समाजाच्या अपयशाचं कारण आहे. एका छत्तीस वर्षीय महिलेनं केवळ शरीर सुखास नकार दिल्यानं एकोणावीस वर्षीय नराधमाने तिच्यावर अमानुष हल्ला केला. या हल्ल्यात ती गंभीर जखमी झाली असून तिच्या संपूर्ण शरीरावर तब्बल दोनशे ऐंशी टाके घालावे लागले आहेत. विशेष म्हणजे हल्लेखोर तिच्या स्वतःच्या भावकीतलाच होता. या घटनेने पुन्हा एकदा समाजातील स्त्रियांवरील असुरक्षिततेचा प्रश्न पुढे आलाय. तर झालं असं की गेल्या रविवारी दुपारी पीडित महिला शेतात काम करत होती. त्याचवेळी तिला अभिषेक तात्याराव नवपुते या एकोणावीस वर्षीय आरोपीचा फोन आला. अभिषेक हा तिच्याच नात्यातील होता. फोनवर त्याने अत्यंत घाणेरड्या स्वरूपाची मागणी केली. तो म्हणाला, एकतर माझ्यासोबत झोप, नाहीतर तुझ्या जावेशी माझं जुळवून दे. या विकृत मागणीने ती संतापली आणि तिने फोन कट केला. मात्र तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं की हा निर्णय तिच्या आयुष्यात एक मोठं संकट बनून येईल. संध्याकाळी जेव्हा ती शेतात काम संपवून परत येत होती तेव्हा अभिषेकने पाठून येऊन तिच्या केसांची वेणी ओढली आणि नंतर तिचं डोकं दगडावर आपटलं आणि तिला काही समजण्याच्या आधीच त्याने चेहऱ्यावर धारदार कटरने सपासप वार करायला सुरुवात केली. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला तर त्याने तिच्या गळ्यावर वार केला. एकावर एक वार सुरूच होते. पाठीवरचा एक वार तर मानेपासून मांडीपर्यंत तब्बल सव्वा दोन फूट लांब आहे. या हल्ल्यात तिचे कपडेही फाटले होते. तो इथेच थांबला नाही तर त्या नराधमाने नंतर मोठ्या दगडाने तिच्यावर वार केले. त्या क्षणी तिच्या डोळ्यासमोर अंधार आला आणि ती जागीच कोसळली. तर सध्या या अत्याचारातून जिवंत बचावलेल्या या महिलेची अवस्था इतकी गंभीर आहे की दोनशे ऐंशी टाके घालण्यासाठी गोधडीसारखं तिचं शरीर शिवावं लागलं. तिच्या जखमा भरून काढण्यासाठी लागणाऱ्या दोऱ्यासाठीच बावीस हजार रुपये खर्च आलाय.
तिच्या शरीरातून चारशे मिली रक्त वाहून गेलं होतं, त्यामुळे तिला पाच बाटल्या रक्त चढवावं लागलं. आणि जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिने एक डोळा उघडण्याचा प्रयत्न केला. रडू येत असतानाही ती रडत नव्हती, कारण डोळ्यातून आलेलं पाणी टाके शिवलेल्या जखमेवर पडलं तर अजून अधिक वेदना होतात. मला काहीच कळत नाही, मी आता पुढे कसं जगू, असं ती म्हणतीये. तर तिचा जीव वाचणं म्हणजेच देवाची आपल्यावर कृपा आहे. त्यामुळे सासर माहेरची दोन्हीची आर्थिक परिस्थिती नसतानाही उपचार घेण्यासाठीच्या खर्चासाठी त्या महिलेच्या भावाने राहतं घर बँकेकडे गहाण ठेवलंय. या घटनेनंतर आरोपी Abhishek Navpute याला पोलिसांनी तातडीने अटक केली आहे. पण इतकं अमानवी कृत्य करूनही तो गावभर कोणतीही खंत नसल्यासारखं फिरत होता. जेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली तेव्हा देखील त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेशही नव्हता. न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायाधीशांनी त्याला सध्या तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पण या घटनेने काही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत, कारण हा एकटा दोषी नाही, तर समाजातील स्त्रियांकडे पाहण्याच्या विकृत दृष्टिकोनाला, महिलांची सुरक्षा पुरवण्यात अपयशी ठरलेल्या व्यवस्थेला यासाठी जबाबदार धरणं गरजेचं आहे. कारण दिवसा शेतात काम करणाऱ्या महिलेवर असा हल्ला होतो आणि हल्लेखोर निर्लज्जपणे गावभर फिरतो, एवढं निर्लज्ज डेअरिंग करण्याचं सुचतं कसं? कायदा आणि सुव्यवस्था याची भीती का राहिलेली नाही? आणि महिला समाजात किती सुरक्षित आहेत? एका महिलेला तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्ती करण्याचा हक्क पुरुषांना कोणी दिला? महिलांना केवळ शारीरिक सुख म्हणून पाहण्याची मानसिकता कधी बदलणार? अभिषेक सारख्या क्रूर नराधमांना फक्त काही दिवसांची कोठडी नाही तर अत्यंत कठोर शिक्षा ही मिळालीच पाहिजे. अशी शिक्षा मिळाली पाहिजे की त्याची अशा विचित्र लोकांना भीती वाटली पाहिजे, तरच असे विकृत प्रकार होणं बंद होतील, नाहीतर अशा विकृतींना लगाम घालणं कठीण होईल. घटना केवळ एका महिलेवर झालेला अत्याचार नाही तर समाजावर कलंक आहे. केवळ आरोपीला शिक्षा होणं पुरेसं नाही तर समाजाने अशा घटनांवर शांत न राहता महिलांच्या सुरक्षेसाठी पुढे येणं गरजेचं आहे. कायद्यानं आणि समाजानं अशा विकृत प्रवृत्तींना कठोर शिक्षा दिली नाही तर उद्या कोणतीही महिला सुरक्षित राहणार नाही. इथे तर नात्यातल्याच व्यक्तीने हे इतकं भयावह कृत्य केलंय, त्यातून असंही वाटतंय की महिलांची सुरक्षा ही केवळ सरकारची जबाबदारी नाही तर ती संपूर्ण समाजाची आहे. या सगळ्याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.